महाराष्ट्रातील शेतकरी आज प्रचंड संकटातून जात आहेत. बँकांची थकबाकी, नैसर्गिक आपत्ती आणि कर्जाचा बोजा यामुळं शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालानुसार शेतकऱ्यांकडे तब्बल पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांची थकबाकी आहे. या थकबाकीमुळे तब्बल चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद झाले आहेत. म्हणजे आता त्यांना नव्या कर्जाची संधीच नाही. यावर्षी अतिवृष्टीमुळे तब्बल एकोणसत्तर लाख हेक्टर जमिनीवरील खरीप पिकं वाया गेली. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी शेतकऱ्यांना तातडीच्या आधाराची गरज आहे. एका बाजूला निसर्गाचं संकट, दुसऱ्या बाजूला बँकांकडून येणाऱ्या वसुलीच्या नोटिसा. या दुहेरी आघातामुळे शेतकरी मानसिकदृष्ट्या खचत चालले आहेत. मदत व पुनर्वसन विभागाच्या नोंदीनुसार दररोज किमान सहा शेतकरी आत्महत्या करत आहेत. ही परिस्थिती किती भीषण आहे याची कल्पना आपण करू शकतो. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची मागणी विरोधकांकडून सतत होत आहे. महायुतीच्या निवडणूक जाहीरनाम्यातही कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं होतं. सध्या सरकारने थकबाकीची माहिती मागवली असून यावर अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. ही समिती ऑक्टोबर अखेरपर्यंत आपला अहवाल सरकारला सादर करणार आहे. त्यामुळे येत्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी जाहीर होण्याची शक्यता आहे. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे, पण जर हा कणा तुटला तर संपूर्ण समाजच डगमगेल. कर्जमाफी, थकबाकी मुक्ती आणि शाश्वत उपाययोजना यांची आता तातडीची गरज आहे. प्रश्न फक्त एकच आहे, सरकार खरंच शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येणार का, की फक्त आश्वासनांनी त्यांना पुन्हा एकदा अंधारात ठेवणार? शेतकरी वाच.